मगाशी अतुल भातखळकर साहेबांनी उल्लेख केला, ही पहिलाच प्रसंग आहे की चार पाच प्रस्ताव एकत्रित आलेले आहेत. चार चार आहेत प्रस्ताव, चार. आणि जर जमलं तर अंतिम आठवडा प्रस्तावही आपण घेऊ शकतो, सहा. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपल्या सभागृहात अर्थसंकल्पाचं बजेट हे आतापर्यंत पाच आठवडे चालायचं, तेही बजेट आपण तीन आठवड्यात संपवायला लागलो. आपल्या अर्थ विभागाचं कामकाज झाल्यानंतर, डिमांड्स पूर्ण झाल्यानंतर किमान एक आठवडा पुढं पाहिजे होता. अध्यक्ष महोदय, आपण त्या चार सुट्ट्यामध्ये चार पाच सुट्ट्या झाल्या आणि त्यामुळं अतुल भातखळकर साहेबांना माझी विनंती आहे की आपणही पक्षात हे मांडा की विधानसभेचा आता दोनशे अडतीस आहेत तुमच्याकडे, त्यामुळे घाबरण्याचं काही गरज नाही. त्यामुळे पाच आठवडे, सहा आठवडे मी याच सभागृहात बघितलेलं, हा दोनशे सदतीस नाही, वजा एक आहे ना तिकडे. माझं माझं अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय तिकडं वजा झालेल्यांच्यावर मी खरं म्हणजे कर्टसी दाखवली, ते माझं चूक झाली, तिकडं वजा झाले ते यापूर्वीच. आणखीन एक आहेत तुमच्यात वजा करायच्या लिस्टमध्ये आहेत, आता आता नाव सांगून वेळ घेत नाही, ते नाही आहेत सभागृहात.